डिजिटल डिजिटल न्यूज न्यूज मराठी कुख्यात गुंड नरेश गवळी याला एमपीडी अंतर्गत एक वर्षाकरिता कारागृहात पाठवण्यात आले होते मात्र उच्च न्यायालयामार्फत त्याची जामिनावर सुटका करण्यात आली होती मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी त्याने केलेल्या अंतर्गत त्याला देवपूर पोलिसांनी काल पुन्हा अटक केली आहे नरेश गवळी यांच्यासोबतच गुंड असलेल्या ऋषभ शिरसाट नामक युवकाला देखील देवपूर पोलिसांनी अटक केली असून आज या दोघांसह हो अन्य दोन जणांची देवपूर परिसरातील दत्त मंदिर चौकातून देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने धिंड काढण्यात आली यावेळी नागरिकांनी बघण्यासाठी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं ठाम मराठी न्यूज साठी सोपान दे पाच दोन हजार पंचवीस रोजी देवपूर परिसरात नगावारी परिसरात एक गुन्हा घडला होता त्याचा गुन्हा नंबर अठ्याण्णव एकशे एकशे एकोणव्वळ बुधवारी एकशे एक्याण्णव याच्यामध्ये आय टी सीमध्ये तीनशे सात सहा असे करून ते या गुन्ह्यात लागलेले आहे या गुन्ह्यातली धोक्याला हिद अशी आहे की परिसरातील एक मोठ्यात मुद्दा आहे पिढी कावाई केली त्याच्यानंतरही त्याच्या नाही त्याने आणि त्याच्या ज्ञाना मिळून एक योगेश चव्हाण नाव मला मारणात केली त्याच्यावरून आत्म दाखल त्याच्यानंतर दाखल झाल्याबरोबर आरोपी खराब झाले आरोपी जवळपास सोळा ते सतरा दिवस होत्या होते सतत प्रशासन पोलीस आणि धुळे पोलीस दल पूर्णता कधीने त्यांचा तपास करत होते परंतु राज्याच्या बाहेर गेल्याची आम्हाला माहिती होती त्यामुळे ते लवकर मिळाले नाही परंतु काल खात्री लायक अशी आम्हाला माहिती आरोपींच्या बाबत मिळाली आणि त्याच्यानुसार नाशिक जिल्ह्यातील सताना तालुक्यात एका शेतावर थाड लो याच्यामधील मुख्य आरोपी हो नरेश कांतीलाल गवडी आणि ऋषभ सिरसा आणि त्यांना एक साथ देणारा नितीन एकनाथ पाटील अशा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना उदयपूर पोलीस स्टेशनचे वीती पथकाचे पी एस आय आघाव त्याच्यानंतर एस आय नवीन सोमणे धाडशी अशी योजना आखून या आरोपींना जेअर केलेले आहे आणि आज रोजी त्यांना न्यायालयात हजर केले न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांचा जवळपास पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि आता नुकतंच आम्ही त्यांना त्यांच्या आता किंवा तिथे जे व्यवसाय करता त्या ठिकाणी तपास करण्या दिली होती तपास करून आम्हाला यामध्ये आम्ही पोलिसांना आलेलो आहोत तर याच्यातून आम्ही हे सांगू इच्छितो की कोणीही गुन्हेगार काहीही असला तरी कायद्यापुढे कोणी मोठा नाही आणि त्याला कायद्याचा वचन रहावा या दृष्टीनेच पोलीस प्रशासन हे काम करत आलेलं आहे आणि काम करत राहणार आहे जे गुन्हेगारी क्षेत्रातील असतील त्यांनी आता सतर्क होऊन जावे आणि अतिशय जबरदस्त अशी मोठी कारवाई यांच्यावर आम्ही आता करत करण्याचे योग आहे आणि त्याप्रमाणे ही कारवाई प्रतिबंधक कारवाई होणार आहे लोक असतील त्यांनी सजग व्हावे आणि सर्वसामान्य जनतेला विश्वास देऊ इच्छितो की आपण भयमुक्त जगा विरुद्ध काही तक्रारी असतील जावडतोब आमच्याशी संपर्क करा तक्रारी ताबडतोब दखल घेण्यात येईल आणि कारवाई करण्यात सर्वसामान्य कायदा पाळणाऱ्या जनतेच्या पाठीशी गुरु पोलीस देवपूर पोलीस स्टेशन राहील केली महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका